नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी. सध्या आपल्या तालुक्यामध्ये 2 करोनाचे रुग्ण सापडलेले आहेत. त्यातील एक रुग्ण जो आहे तो राऊतनगर अकलूजमध्ये नगर परिषद हद्दीत आहे, तर दुसरा रुग्ण हा ग्रामपंचायत हद्दीत माळीनगरमध्ये सापडलेला आहे. दोन्ही रुग्ण, एका रुग्णाचं वय हे 54 वर्ष असून दुसऱ्या रुग्णाचं वय 40 वर्ष असं आहे. माळीनगर हद्दीतला जो पेशंट आहे तो दोन्ही पेशंट खरं तर प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. दोन्ही पेशंटनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच टेस्ट केल्या होत्या आणि तिथे ते पॉझिटिव्ह आले होते. आणि जशी मला बातमी मिळाली तसं लगेचच मी ग्रुपला आव्हान दिलं होतं. आणि सध्या जे आता पुढील महिन्यात, येत्या महिन्यात आपली पालखी येत आहे तालुक्यामध्ये, त्यानुसार सगळ्या लोकांनी थोडीशी काळजी घ्यायची आहे. ज्यांना सर्दी, ताप, खोकला आणि श्वास घ्यायला असे त्रास होत आहे त्यांनी त्वरित आरोग्य विभागाला संपर्क करायचा आहे आणि लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे. काल जसे आपल्याला रुग्ण आढळलेले आहेत तसे आपण लगेचच जिल्ह्याला एक पत्र दिलेलं आहे. गाईडलाईन्स तर मागून घेतलेल्याच आहेत, त्यासोबत आपण मेडिसिन स्टॉक, करोनाचे जे आपण रॅट आणि RT-PCR kit असतात ते त्याची मागणी केलेली आहे. त्याचसोबत मेडिसिन स्टॉकची मागणी केलेली आहे जिल्ह्यावरून. आणि मास्क, जास्तीत जास्त मास्क वापरायला आणि सॅनिटायझर वापरायला मी सगळ्यांना सांगू इच्छिते. वरून आपण त्याची देखील मागणी केलेली आहे. म्हणजे आपण पालखीमध्ये चालणाऱ्या लोकांना जेवढी सुविधा देता येईल तेवढा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण आशांमार्फत आता सध्या कंटेनर सर्वे जास्तीत जास्त चालू ठेवत आहोत. कंटेनर सर्वे डेंग्यूसोबतच करोनालासुद्धा लाभदायक आहे. त्याच्यासोबतच कंटेनर सर्वे आणि त्याच्यासोबत आत्ता कोविडमुळे त्याचंही आपण आशांमार्फत सगळ्या घरोघरी त्याबद्दल माहिती देत आहोत. जे आहे आत्ता 5 ते 6 महिन्यापूर्वीसुद्धा थोडासा कोविडचा प्रभाव वाढला होता, पण लस घेतल्यामुळे थोडंसं त्याच्यात म्हणजे जास्त एकदम हाय इंटेन्सिटी अशी काही वाटत नाही आहे. लोक त्यातून बरे होत आहे. घाबरायचं असं काही कारण नाही आहे, फक्त आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
आता जे दोन रुग्ण सापडले ते क्वारंटाईन आहेत का उपचार चालू?
ते उपचार चालू आहेत, ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. पण घरातल्यांना मात्र आपण काल फॉलोअप घेतला आहे. आपले मेडिकल ऑफिसर गेले होते, आशा गेल्या होत्या, त्यांचा फॉलोअप घेतला, घरातल्यांचं सगळं चेकिंग झालेलं आहे. ते कोविड पॉझिटिव्ह नाही आहेत, पण आपण मात्र त्यांना क्वारंटाईन राहायला सांगितलेलं आहे. सकाळीच आपले नगर परिषदसोबत माझा संपर्क झाला आहे, त्यांच्याही लोकांना मी क्वारंटाईन त्यांना ठेवावं असं सांगितलेलं आहे. त्यांचंही लक्ष असू द्यात म्हणून सांगितलेलं आहे. आपल्या आशा रोज फॉलोअप घेत आहेत.
क्वारंटाईन थोडा दिवस राहून आणि जर त्यांना काही सर्दी, ताप, खोकला असं काही आढळलं तर आरोग्य विभागाशी संपर्क करायला सांगितलेला आहे.
समजा आता प्रमाण वाढलं तर पूर्वीसारखे क्वारंटाईन सेंटर करणार का प्रत्येकानं घरीच क्वारंटाईन राहायचं?
आता आधी जे होतं, आधी आपल्याला चांगल्या गोष्टी समजून आलेल्या आहेत की काय केल्यावरती त्याचा किती परिणाम आणि किती चांगल्या गोष्टी होत आहेत. त्याप्रमाणे जसं शासन निर्णय घेईल तसं होईल. पण माझ्या मते क्वारंटाईन राहिलेलं कधीही योग्य राहील, त्याने कंट्रोलमध्ये राहील.
जिल्हा स्तरावरून काय सूचना आल्यात का आपल्याला?
तालुक्यात आपल्याच पहिलं रुग्ण सापडलेले आहेत सध्या जिल्ह्यावरून. पण काल कलेक्टर साहेबांशी आपली मीटिंग झालेली आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस विषय मांडले त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी देखील सांगितलेले आहेत ह्यावरती एक स्पेशल मीटिंग घेऊन ह्याचे स्पेशल गाईडलाईन्स आणि काय करता येईल, कारण की आता वारी येत आहे, त्यानुसार आपल्याला लवकरात लवकर त्याची काहीतरी गाईडलाईन्स येणार आहे.